हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज माझ्या बाळाच्या पाचवीची पूजा होती आणि तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बाळाच्या पाचवीच्या पूजेला लागणारं जे साहित्य असतं ते बऱ्यापैकी आपल्याला मसाल्यांचे जे दुकान असतात त्या ठिकाणी मिळून जातं. तर त्याच्यामध्ये जे पूजेचं साहित्य असतं, हळद, कुंकू, त्याच्यानंतर चंदन असतं, अक्षता म्हणून आपण तांदूळ ठेवतो, सुपारी ठेवतो आणि जी खायची विड्याची पानं असतात ती ठेवतो. त्यानंतर धूप, अगरबत्ती, तूप, सुपारी, लवंग, विलायची आणि जे काही फळं असतील आपल्या घरामध्ये ती फळं, फुलं आणि त्यासोबतच एक दिवा ठेवला जातो. बऱ्याच ठिकाणी हा दगडी दिवा देखील ठेवला जातो, काही ठिकाणी तो कणकेचा दिवा केला जातो. तर आमच्या इकडे कणकेचा दिवा केला जातो आणि तो मी साहित्यामध्ये परत तुम्हाला दाखवेनच. तर कणकेचा दिवा, त्यासोबतच वात आणि तेल. तर जे तेल आपण म्हणजे दिव्यासाठी वापरतो ते तेल वापरलं जातं आणि तो दिवा रात्रभर चालू ठेवला जातो. म्हणजे 12 वाजेपर्यंत तरी तो दिवा चालू राहिला पाहिजे. त्यावेळेला सटवाई येते आणि आपल्या बाळाचं भविष्य लिहिते. आपण बऱ्याचदा म्हणतो की कपाळावर लिहिलेलं किंवा नशिबात लिहिलेलं कोणी पुसू शकत नाही आणि जे आपल्या भाळी लिहिलेलं असतं, भाळी म्हणजेच कपाळ, तर ते कोणीही बदलू शकत नाही. तर ते भाळी जे लिहिलेलं असतं ते कोण लिहिलेलं असतं, ते सटवाई देवीनं लिहिलेलं असतं, जे की ब्रह्मदेवाची मानस कन्या आहे आणि ती आपल्या बाळाची पाचवीच्या दिवशी येऊन आपल्या बाळाचं भविष्य लिहिते. त्याचं आरोग्य, त्याचं स्वभाव आणि त्याचं भविष्य जे आहे ते लिहिलं जातं, असं प्रथा आहे, म्हणजे अशी जी आहे ती मान्यता आहे. त्यामुळे आपण पाचवी दिवशी सटवाई देवीचं पूजन करतो आणि सव्वा महिना झाल्याच्या नंतरनं बाळाला सटवाई देवीच्या दर्शनासाठी नेतो, जे की बऱ्याचदा जे गावाच्या बाहेर असते, शेतामध्ये वगैरे, त्या ठिकाणी आपण सटवाई देवीची पूजा करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी बाळाला घेऊन जातो. त्याला आपण म्हणतो सटवाईचं दर्शन करणं. ह्या साहित्यामध्ये जे आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे त्यांचा देखील समावेश असतो. त्यासोबत हळकुंड, खारी, खोबरं, जे सुंठवडा असतो तो. त्यानंतर बाळाचं भविष्य आपल्याला वाटतं की खूप छान त्यानं हुशार वगैरे व्हावं, त्यामुळे आपण काय करतो, पाचवी दिवशी एक पाटी पेन्सिल अगोदर पुजण्याची प्रथा होती. आता जे आहे ते मॉडर्न झालेलं आहे, तर वही पुस्तक ठेवतात काहीजण. अजून वेगळी वेगळी जी काही गोष्टी आहेत की म्हणजे बाळाला समजा तुम्हाला काही जे खेळामध्ये असेल किंवा आणखीन कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांना पुढे जावं असं इच्छा असेल, तर त्या ठिकाणी त्या त्या पद्धतीचं त्या वस्तूंचं पूजन केलं जातं, जेणेकरून त्याच्या भविष्यामध्ये त्याने ते फील्ड म्हणजे ते क्षेत्रामध्ये त्यानं पुढे जावं म्हणून. आणि त्यासोबतच काही ठिकाणी जे आहे ते सुपामध्ये ही पूजा मांडली जाते. सगळे कणकेचे दिवे जे आहेत ते मांडले जातात. 5 विड्यांची पानं, त्याच्यावरती विडा तयार करून ठेवला जातो आणि त्याला आपण सटवाई देवीचं रूप म्हणतो. काही ठिकाणी शेंदूरने पानावरती बाहुली काढली जाते आणि एक उलटी बाहुली, एक सवासी म्हणजे उलट एक सुलट अशी दोन बाहुली काढल्या जातात, त्यांची पूजा केली जाते. त्यानंतर 5 खडे देखील पूजले जातात आणि हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली जाते. आमच्याकडे ज्या पद्धतीने होते त्या पद्धतीने मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे माझ्या बाळाची सटवाईचं पूजन कसं केलं. आणि त्यासोबतच तिथे भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, मेथीची भाजी, चपाती, भात असं नैवेद्य असतो. आणि जे काही गोड पदार्थ तुम्ही करता किंवा साखर किंवा पेढा असं तुम्ही दाखवू शकता. आणि त्यासोबतच हे सगळ्यांचं पूजा करून फुलं वाहिले जातात आणि पूजा झाल्याच्या नंतरनं दिवा जो आहे तो तेवत ठेवला जातो. पूजा पाटा वरवंटा याच्यावरती देखील मांडली जाते. पाटा आणि वरवंटा हा स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावरती तांदळाचं स्वस्तिक काढून त्यावरती ही पूजा मांडली जाते. आणि जो वरवंटा म्हणजे वरचा जो असतो पाट्याच्या वरचा, त्याला आपण टोपी घालतो किंवा बाळाचे जे नवीन ड्रेस आहेत त्यांची देखील पूजा केली जाते किंवा बाळाची जी खेळणी आहेत नवीन ती ठेवली जाते. बऱ्याचदा लहान मुलांना ना नवीन नवीन वस्तू किंवा नवीन कपडे जे आहेत ते लवकर वापरत नाहीत आणि पाचव्या दिवशी त्याची पूजा करून ते वापरले जातात. त्याआधी जुन्या बाळांचे जे ड्रेस वगैरे असतात किंवा पाण्यातून काढलेले ड्रेस असे आपण वापरतो बाळांना. इन्फेक्शनचा एक आहे त्याच्यामागे हेतू आणि दुसरं म्हणजे जे नवीन वस्तू जे आहे ते लगेचच बाळाला वापरत नाहीत किंवा आपण बाळ होण्याच्या अगोदर देखील ते खरेदी वगैरे करत नाही. तर इथं मी जी पूजा मांडलेली होती म्हणजे माझ्या बाळाच्या सटवाईच्या पूजेसाठी किंवा पाचवी पूजनसाठी, तर ती तुम्हाला मी दाखवत आहे आता. तर यामध्ये सरस्वतीचं यंत्र म्हणजे सरस्वतीचं जे यंत्र आहे ते काढलेलं होतं. त्यासोबत नवीन बाळांचे जे आलेले कपडे वगैरे होते किंवा जे आपण नवीन बाळासाठी घेतलेले कपडे आहेत ते पूजा करण्यासाठी ठेवलेले होते. त्यानंतर दिवा लावून घेतलेला होता जो की रात्रभर 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत चालू होता पहाटेच्या. आणि म्हणजेच सटवाई देवी आली आणि पूजा संपन्न झाली असं मला वाटते. आणि त्या दिवसापासून बाळ खूप हसायला पण लागलं. सगळ्यांनी छान औक्षण करून घेतलं, म्हणजे ज्या पूजा करून घेतली, ताट ओवाळून घेतलं. समोर जे मांडलेल्या वस्तू आहेत त्या सगळ्या पाचवी पूजनचं जे साहित्य मिळतं पुडा, त्याच्यामध्ये सगळं काही असतं ते मांडलेलं होतं. त्यासोबतच जी सटवाई असते, काही ठिकाणी चांदीची असते, काही ठिकाणी सोन्याची असते. तर चांदीची सटवाई आम्ही पूजा केली होती आणि तीच नंतर बाळाच्या गळ्यामध्ये बांधली. गळ्यामध्ये बांधतात, कुठे कुठे हातामध्ये बांधतात. आणि हे जे आपल्याला जे बाळासाठी आशीर्वाद आहेत ते म्हणून आजकाल लिहितात, तर ते लिहून आम्ही इथे ठेवले होते. आणि बाळाचं जे पूजा आहे ती करून घेतली आणि त्यासोबतच सटवाईची पूजा केली आणि बाळाला देखील तिथे ठेवलं आणि त्यानंतर सटवाई देवीच्या पाया पडवलं. आणि पाया पडून झाल्याच्यानंतर बाळ एकदम शांत झोपी गेलं. आणि असं म्हणतात की पाचवीच्या दिवशीच्या नंतर बाळानं रडून पण लागतं आणि त्यानंतर सटवाई जी असते ते बाळाला हसवते असं म्हणतात स्वप्नात. तर तसंच काहीसं झालं आणि बाळ खूप हसत होतं रात्री स्वप्नामध्ये. आता इथे मी कलश वगैरे पण मांडलेला आहे. कलश पूजा पण केली जाते पाचवीच्या दिवशी. अशीच बारावीच्या दिवशीची देखील पूजा मांडली जाते. तर अशी झाली पाचवीची पूजा. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी पूजेशी रिलेटेड आणि जे लाईफस्टाईल रिलेटेड आहेत, जे काही माझे डेली व्लॉग्स असतात त्याच्यामधून मी तुमच्यासोबत माझी जी काही पूजा असतील घरातील, त्याचसोबत जे काही माझे डेली रुटीन आहे ते सुद्धा शेअर करत असते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब.